सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, घरात पतीचे, मुलांचे किंवा घरातील इतर व्यक्तींचे खूप आर्थिक नुकसान होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, पैसा येत नाही म्हणून घरात भांडण, तंटा, विनाकारण कटकटी होत असतील, घरात काहीच चांगलं चालू नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, अडचणी येत असेल पैशांमुळे, तर घरातील महिलांनी रोज हा एक उपाय करायचा आहे. महिलांनो, तुमच्या पतीची प्रगती होईल. महिलांनी हा उपाय केल्याने तिच्या मुलांची, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल आणि आर्थिक नुकसान झाले असेल त्यातून सुद्धा स्थिती सुधारेल, म्हणजे घरात बरकत होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, सुधारेल, घरात कायम बरकत राहील, धनधान्याला कसली कमी राहणार नाही, माता लक्ष्मी भरभरून अखंड वास करेल, सुख समृद्धी येऊ लागेल. आणि हा उपाय 100% लाभ देणारा आहे. या उपायाने तुम्हाला 100% लाभ मिळणारच आहे. फक्त घरातील महिलांनी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करताना मनापासून श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून नवीन सुपारी घेऊन यावी. घरी असलेली, पूजेत वापरलेली किंवा गेले म्हणजे वापर झालेली सुपारी असेल ती सुपारी या उपायासाठी अजिबात वापरू नका. जुनी सुपारी असेल, तुम्ही म्हणाल धुवून वगैरे घेतो, स्वच्छ सुपारी आहे, तसं करू नका. एक नवीन एक कोरी सुपारी घेऊन यायची आहे. अगदी 2 ते 5 रुपयात तुम्हाला सुपारी मिळून जाईल. 2 रुपयालाच लहानशी सुपारी मिळून जाईल. सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, म्हणजे सकाळी संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मध्य म्हणजे दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही हा उपाय करू नका. बाकी तुम्ही कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी संध्याकाळी, सकाळी पूजा करताना उपाय करू शकता, संध्याकाळी दिवे लागणीला हा उपाय करू शकता. तर ती एक कोरी सुपारी तुमच्या देवघरात ठेवायची आहे. आधी देवांची नीट पंचोपचारे पूजा करून घ्या, दिवा अगरबत्ती लावून घ्या आणि ती कोरी सुपारी तुमच्या देवघरात देवांसमोर ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून तिची पूजा करायची आहे. धूप, अगरबत्ती, दिवा छान ओवाळायचा आहे आणि त्यानंतर त्या सुपारीजवळ म्हणजे सुपारीकडे बघत एक मंत्र बोलायचा आहे तुम्हाला. सुपारीजवळ म्हणजे सुपारीवर लक्ष केंद्रित करून एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्या श्रीहरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा प्रिय मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आहे. नीट प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील आर्थिक स्थिती सुधारू दे, माझ्या घरातील विनाकारण भांडणं, पैसा पैसा नाही म्हणून होणारी भांडणं थांबू दे, पैशाला पैसा टिकून राहू दे, अखंड लक्ष्मी नांदू दे, माझ्या घरात भरभरून पैसा येऊ दे, आर्थिक स्थिती मजबूत होऊ दे. सर्व तुमची जी इच्छा आहे ती सुपारी जवळ तुम्हाला बोलून घ्यायची आहे. 21 वेळा मंत्र बोलल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आणि एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये, कपडा स्वच्छ घ्यायचा आहे, म्हणजे एखादा छोटासा सफेद रंगाचा पांढऱ्या रंगाचा कापड घ्यायचा, त्यामध्ये ती सुपारी नीट बांधायची आहे. सुपारी बांधल्यानंतर ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारावरती आतून बांधायची आहे. उजव्या साईडला, डाव्या साईडला तुम्ही बांधू शकतात. मुख्य दारात एखाद्या कोपऱ्यात बांधून द्यावी. सुपारी घराच्या आतून, दरवाजाच्या आतून बांधायची, बाहेरून नाही. आतून दारात वरती एखादा खिळा लावून घ्या, त्या खिळ्याला ती सुपारी बांधून द्यायची आहे नीट. तुम्हाला घराला दाराला खिळा ठोकायचा नसेल तर एखादा बाजारातून वॉल हँगर, वॉल हुक अगदी कमी पैशात मिळून जातात. वॉल हुक घेऊन या, तो एखाद्या वरती म्हणजे दाराच्या वरती भिंतीला चिटकवून त्याला ती सुपारी नीट बांधून द्या. घर तुमचं स्वतःचं असू दे, भाड्याचं असू दे, तरीही तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. बाजूचा डावी बाजू म्हणजे उजवी डावी कोणतीही नियम नाही, कोणत्याही बाजूला तुम्ही ही सुपारी बांधू शकता. याने तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, इतकी बळकट होईल, इतकी चांगली होईल तुमची आर्थिक स्थिती, म्हणजे तुम्हाला 100% रिझल्ट दिसून येईल. सुख समृद्धी नांदेल, सुख शांती येईल. जिथं पैसा तिथं माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद, तिथं पैसा भरभरून असतो. म्हणून हा उपाय केल्याने तुमच्या घरात भरभरून सुख शांती नांदेल. व सुपारीवर बघून जो मंत्र आपण बोललात तो मंत्र तर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणजे तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पैसा कधी कमी पडणार नाही. तर हा उपाय महिलांनी अवश्य करावा. रोज सकाळी ती सुपारी बांधल्यानंतर रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर मुख्य दारात उभं राहून, आपल्या घरात मुख्य दारात उभं राहून त्या सुपारीला रोज नित्य नियमाने अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरातील स्थिती सुधारण्यासाठी, म्हणजे आमच्या घरात पैसा अडका, सुख शांतता ऐश्वर टिकून राहण्यासाठी रोज त्या सुपारीला अगरबत्ती ओवाळून प्रार्थना करायची आहे. तुम्हाला रोज 21 वेळा रोज हा मंत्र बोलायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान 21 दिवस तरी हा उपाय रोज करा. रोज त्या सुपारीला बांधलेल्या, मुख्य दारात बांधलेल्या सुपारीला आंघोळ झाल्या झाल्या अगरबत्ती ओवाळायची आहे, मंत्र जपायचा आहे 21 वेळा आणि प्रार्थना करायची, नमस्कार करायचा. रोज आंघोळीनंतर प्रत्यक्ष श्री विष्णूंना पूजत आहात असेच मुख्य दारात उभे राहून अगरबत्ती ओवाळून नमस्कार करा. घराजवळ तुमच्या पिंपळ असेल, केळीचं झाड असेल, त्याला पाणी घालायचं आहे, नमस्कार करायचा आहे. जर घराजवळ ही झाडं नसतील तर दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे तुम्हाला आणि 7 प्रदक्षिणा घालून दिवा लावायचा आहे. उपाय साधासा आहे पण फळ देऊन जाणारा आहे. लवकरच तुमच्या घरातील वातावरण आनंददायी दिसून येईल. घरात पैसाच म्हणजे सुख शांती नाही, तर या उपायाने तुमच्या घरात तर पैसा येईलच पण तो टिकून पण राहील. आणि घरात काही अडचणी असतील, विवाह जमत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, मुलांना वगैरे वाईट वळण लागलेली असेल, पतिदेवांचं वागणं नीट नसेल किंवा घरात एखादी रागीट व्यक्ती असेल, चिडचिड करत असेल, ते सुद्धा तुमच्या घरात शांतता निर्माण होईल या उपायाने. पैसाच येणार नाही तर पैशाबरोबर सुख, शांतता, समृद्धी, आनंद आणि आरोग्यसुद्धा घेऊन येईल असा हा उपाय आहे. खूप फलदायी उपाय आहे. पैशांमुळे भांडणे, वादविवाद होत असतील, प्रगती थांबली असेल तर सर्व अडचणी दूर होतील, मार्ग मिळतील, पैसे घरात येण्याचे मार्ग तुम्हाला मिळतील, घरात पैसा येत राहील, बरकत होत राहील. घरात वर्षाला म्हणजे एखाद्या वर्षाला वर्षातून ती सुपारी बदलून अशीच एक.